Amravati त आता नवनीत राणा, रवी राणा हे बाईकवरनं रवाना झाल्याचं पाहायला मिळतंय. नवनीत राणा महायुतीच्या Amravati च्या उमेदवार आहेत. मतदान करण्यासाठी राणा दाम्पत्य जोडीनं बाईकवरून मतदान करण्यासाठी निघाल्याचं पाहायला मिळतंय. बळवंत वानखडे, दिनेश बुब यांचं आव्हान राणांविरोधात असणार आहे, राणांसमोर असणार आहे. Amravati मधली ही थेट दृश्य आपण बघतोय. Amravati मध्ये रवी राणा, नवनीत राणा जेव्हा मतदान करण्यासाठी रवाना झाले तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. रवी राणा आणि नवनीत राणा हे एकत्र बाईकवरून मतदान करण्यासाठी जात असतानाची ही दृश्य आपण बघतोय.
सांगू शकते की नेहमी आम्ही जनतेसोबत याच पद्धतीने राहिलो आहे आणि याच पद्धतीने नॉर्मल लोकांसोबत, आपले मराठीत म्हणे ना खासदार, खास ना राहताना आम लोकांसोबत आम म्हणून मी राहिलेली आहे आणि त्याच पद्धतीने आज मतदानही तसंच करणार आहे.
त्रिकोणी लढत आहे इथे, कसं पाहता तुम्ही, मतदारांना काय आव्हान कराल?
हा कोणासोबत लढाई आहे मी म्हणू शकत नाही. या देशाचे हिताकरिता लढाई आहे, देशाचे प्रधानमंत्री निवडण्याकरिता लढाई आहे. तर लोकांना, मतदारांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे की ते कोणाला मतदान करणार आहे आणि कसे पद्धतीने मतदान करणार आहे आणि त्याचे मागचे उद्देश काय आहे. देशाला पाचव्या स्तरापासून तिसऱ्या स्तरावर आणा आणायचं आहे, त्याकरिता नरेंद्र मोदीजी किती आवश्यक आहे. युवकांचं भविष्य बनवायचं आहे तर त्याच्याकरिता नरेंद्र मोदीजी किती आवश्यक आहे. विरोधक लढताय त्यांच्या परिवारासाठी, नरेंद्र मोदीजी लढताय या देशाचे युवकांसाठी.
शरद पवार यांनी म्हटलं की एक चुकी केली होती नवनीत राणा यांना आम्ही पाठिंबा देऊन गेल्या वेळेस, तर काय प्रतिक्रिया तुमची त्याच्यावर?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते, ते खूप मोठे आहे माझ्यापेक्षा. मी सामान्य कार्यकर्ताही नाही आहे त्यांच्यासोबत त्यांच्यासमोर. तर त्यांनी जे म्हटलं त्यांची ऋणी मी आहे श्वासाच्या शेवटच्या टोकापर्यंत, पण पन्नास वर्षाचा इतिहास ठेवणारे जर असं म्हणत असेल तर मला वाटतं मी याच्यावर काय,
उद्धव ठाकरे सेनेने खूप ताकद लावली होती Amravati मध्ये.
मला वाटतं सगळ्यांची ताकद दिसली पाहिजे. ताकद तर फक्त नरेंद्र मोदीजीचीच दिसतात, हे फक्त हवा करतात. नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने काम करतात, देशांना माहित आहे की नरेंद्र मोदीजींची काय ताकद आहे.
तर रवी राणा आणि नवनीत राणा हे मतदार. रवी राणाजी काय सांगाल, डबल सीट निघाले, काय सांगाल? तर आपण बघू शकतो हे, हे राणा दाम्पत्य मतदानाकरता बाईकवर निघालेले आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ.